ते कादंबोळे आला संपलेली आहे पैठण तालुक्यातली तिचे उपकार आपल्याला नाना फेडायलाच लागणार आहेत तिची आठवण आपल्याला ठेवायलाच लागणार आहे आणि मी तर सरकारच्याकडे मागणी करणार आहे की या मुलीचा आमचा पुतळा उपाय काय ते समोर लावा नाहीतर आम्ही आमच्या हिंदी माझी या शुभदिनी तुम्हाला वॉर्निंग आहे शावट सूचना आहे कारखाने काय तुमचे संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय लोक राहणार नाही ना तुम्ही बेडचं नाव घेतात अख्या जगात मालाजीराव नाईक निंबाळकरला ना, जमलं नाही ते आपल्या आप फॅट नाव सीएनएन बीपी न्यूज वर घेतलेलं आहे की असं कसं झालेलं एवढं लक्षात इतकी बदनामी ही कशी धुवून काढायची कवीत कवी त्यांना कोणाला पश्चाताप झाला नसेल ज्यांनी कोणी काय केलं असेल त्याला माझं काही बोलायचं नाही परत सांग तपास चालू आहे मुख्यमंत्री काय करतील त्याच्यावर माझा विश्वास आहे आणि मला आनंद खूप कुमकुम या बोलायचे योग्य एवढे मी सगळंच बोलतो ते काय होईल ते होईल माझ्या तालुक्याचे माझ्या संस्थानाच नाईक निंबाळगड या ब्रँडच जे वाटोळे या बाबाने केलेले आणि त्याला या ब्रँडला सारखे चोर मदत करता येत हे बोलून कसं काढायचं याचं उत्तर मला द्या अह किती संस्थाने कौतुक की सत्तर लाख रुपये दिले ते जोडे तुम्हाला कल्पना आहे सत्तर लाखाची किंमत आज काय झाली असते तुमचा कारवाला आला नसता गोट्यात तुला नोकरी तरी मिळाली असतील नोकरी दिया, नोकरी दिया। आता बाबाला घेऊन नोकरी द्या नोकरी द्या तुम्हाला ते चालत आम्ही तरी काय करणार आम्ही हाताच होणार नाही तुम्ही कुठं राजकारणात कुठं शेण खायचे तिथं खा कुठं खायचं तिथं खा मला काय घेणं माझ्या नावाचा अन्नावाचा संस्थानाचा ब्रँड आणि जगाला आणि महाराष्ट्राला मी दाखवून देणार आहेत कैलास वासिक डॉक्टर यांचा हौतात्म्य हा दिवस मध्ये याच्या पुढे पर्यायच राहिला नाही कमीत कमी त्या लोकांना कळून द्या की सगळेच तसे आहेत सगळेच नाही माग तसे नाहीये सगळेच प्रलाद पाठवून नाहीयेत सर्वात आनंद चांगली राहणारे लोक या तालुक्याच्या परंपरा त्यागाच्या प्रेमाच्या आहेत तुम्ही बिलं काढून देतो नाही तर थांबतो ये आता काय बिलं काढायचं तुमचा दीडपोठे तर येणार होता वाटपोटी मला फार प्रेम सांगतो सांगितलं इथं मी काढून हा एवढं सांगतो काय त्या माणसाला काय बोलायचं नाव घ्यावं सोड धन्यवाद तुम्हाला माफ करा वाईट वाटेल बंद राहणार तुम्हाला बद्दल तुमच्यात अर्धा कोण तरी त्याला द्या मला काय द्या करण्याच्या या कर्तृत्वाला अजून वाईट दिवस नाही तर अजूनही तुम्ही व्हा राजकारणाचा प्रश्न नाही खून कोणी केलाय का आत्महत्या करा आपला प्रश्न नाही प्रशासकीय दहशत आहे ते कादंबोळे आज संपलेली आहे पैठण तालुक्यातली तिचे उपकार आपल्याला नाना फेडायलाच लागणार आहेत तिची आठवण आपल्याला ठेवायलाच लागणार आहे आणि मी तर सरकारच्याकडे मागणी करणार आहे की या मुलीचा आमचा पुतळा उपजिल्हा काय आरोग्य केंद्र आहे त्याच्या समोर लावा नाही तर आम्ही आमच्या हिंदी भाऊ काय होत कोण नाही म्हणते भाऊ काय बोलू तु ला मला हे नाव लावायला की अशी माणसं आमच्या घरात आहेत आणि हेच गोडगडे करते हेच गडगडे करते हे साथ देते आणि कोणाला काय दिलं नाही ते गेले तिकडे काय करणारे गेले असते आता काय करायला आता कुठल्या ओढणीचा फायन घ्या आता कोणाचा त्रास घेणार आता रामघड अगं बघ आता मी भरपूर काम केले माझे मी आता रिटायर राहतो अरे हा लवकर तुम्हाला कुत्र विचारत नाही तिथं माया घरात बेडरूम येत घेत इथे तीन तीन तास वाट बघायला लागते तरी